कुणी घर देतं का घर हे वाक्य आपण ऐकले, पण सध्या कुणी काम देतं का, मंत्रीपद देतं का, एखादी नवी जबाबदारी देतं का, अशी म्हणायची वेळ सध्या मंत्री राहिलेल्या धनंजय मुंडे यांच्यावर आली आहे. आता यामुळं मी असं म्हणतेय कारण त्यांनी नुकताच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे काम किंवा जबाबदाऱ्या मिळवण्यासाठी केलेली मागणी. आता ही मागणी पाहता त्यांना जबाबदारी दिली जाईल की नाही हा भाग वेगळा आहे. मात्र एक असा नेता ज्यानं स्वतःच्या नेतृत्वावर आणि कर्तृत्वावर ओबीसी समाजाचा नेता म्हणून आपली भूमिका सिद्ध केली आहे, त्या नेत्याला अशी काम मागायची वेळ का आली असेल? धनंजय मुंडे यांचं पुढचं राजकीय भवितव्य नेमकं काय, काय घडलंय, यावर काय काय प्रतिक्रिया आल्यात, चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. काय झालंय ते मी आधी तुम्हाला सांगते. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील एका कार्यक्रमात बोलताना धनंजय मुंडे यांनी मंचावरच सुनील तटकरे यांना उद्देशून म्हणलं, काही चुकलं असेल तर कान धरा, चूक कोणाकडून होत नाही, आता मला रिकामं ठेवू नका, काहीतरी काम द्या. धनंजय मुंडे यांनी सुनील तटकरे यांच्याकडे जबाबदारी देण्याची मागणी केली आणि मग यावर तटकरेंनी मंचावरच प्रतिक्रियाही दिली बरं का. धनंजय मुंडेंनी काहीतरी काम द्या अशी मागणी केली, वरिष्ठ याबाबत योग्य निर्णय घेतील असं उत्तर सुनील तटकरे यांनी धनंजय मुंडेंच्या मागणीवर दिलं. बरं, मग याची चर्चा झाली आणि प्रतिक्रिया यायला देखील सुरुवात झाली. अंजली दमानिया यावर म्हणाल्या, या माणसाला मंत्रिमंडळात संधी देऊ नका, तसेच जनताच्या कुठल्याही पदावर त्याला घेऊ नका, हवं असेल तर त्यांना पक्षांतर्गत काम करण्याची संधी द्या, मात्र मंत्री बनवू नका, असं त्या म्हणाल्या. आता यावरच म्हणजे त्यांच्या या मागणीवर जरांगे काय म्हणतील याकडेही सगळ्यांचं लक्ष होतं. जरांगे यावर बोलताना म्हणाले, धनंजय मुंडे यांचे हात रिकामे आहेत, त्यांना रोजगार हमीचं काम द्या, बराशी खोदायला त्यांना पाठवा, असा खोचक टोला जरांगे पाटील यांनी लगावला. आता मंत्रीपद गेल्यानंतर त्यांच्या जागी मंत्री म्हणून कारभार पाहणाऱ्या भुजबळांनीही मुंडेंना सल्ला दिला बरं का. धनंजय मुंडे यांना बोलताना छगन भुजबळ म्हणाले, मुंडे यांच्या मागणीवर पक्ष काय बोलेल ते बघू, पण एक काम आपल्याकडे आहे, गोपीनाथ मुंडे जे आपल्यासाठी काम सोडून गेले ते ओबीसींच्या आरक्षणाच्या हक्काचं जतन करणे हे काम आहे, त्यांच्यामध्ये धनंजय मुंडे यांनीही सहभागी झालं तर बरं आहे, त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांचंही स्वप्न साकार होईल, असा सल्लाही भुजबळांनी मुंडेंना दिला. म्हणजे बघा, धनंजय मुंडे हे गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेते म्हणून पुढे आलेत. भाजपचे दिवंगत केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे म्हणून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. सुरुवातीला जिल्हा परिषद सदस्य, उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्याशी फारकत घेऊन त्यांनी अजित पवार यांच्याबरोबर संधान साधत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांची बहीण पंकजा मुंडे यांच्या विरोधात परळी मतदारसंघातून निवडणूक लढवली, जिथं पहिल्यांदा त्यांचा पराभव झाला. त्यानंतर पक्षानं त्यांना सुरुवातीला विधान परिषद सदस्य, नंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते हे महत्त्वाचं पद सर्वेसर्वा शरद पवार यांनी दिलं होतं.
धनंजय मुंडे यांनी या पदाचा पुरेपूर उपयोग करून तत्कालीन शिवसेना भाजप युतीच्या सरकारला धारेवर धरलं होतं. पण नंतर बहीण भाऊ एकत्र आले. पुढे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा प्रचार केला, तरी पंकजा लोकसभेत पराभूत झाल्या. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे चांगल्या मतांनी निवडून आले. मग खरं तर त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्या सहकाराची नावं जशी जशी पुढे येऊ लागली तशी तशी राज्यात झालेल्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडेंना स्थान मिळेल की नाही याची चर्चा सुरू झाली. तो काय आठवत असेल तर सुरुवातीपासूनच बीड जिल्ह्यातून धनंजय मुंडे यांना मंत्री करू नये अशी मागणी जोर धरू लागली. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या शेवटच्या दिवसापर्यंत धनंजय मुंडे मंत्री होतील की नाही याविषयी सस्पेन्स कायम होता. खरं तर धनंजय मुंडे यांना मंत्री करून अजित पवारांनी ओबीसींना न्याय दिल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. अर्थात यामागे राजकारण होतं का नाही हे ठरवणं कठीण असलं तरी धनंजय मुंडे यांचे हात बळकट करून अजित पवारांनी खऱ्या अर्थानं त्यांना राजकीयदृष्ट्या सिद्ध होण्यासाठी संधी दिली होती. मात्र ही संधी दिल्यानंतरही पुढे काय घडलं तर वाल्मिक कराड यांचं नाव संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुढे पुढे आलं. वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर मोर्चा धनंजय मुंडे यांच्याकडे वळला. एकीकडे नव्यानं झालेल्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडे यांच्यावर सोपवण्यात आलेली मंत्रिपदाची जबाबदारी आणि दुसरीकडे मराठा समाजाचा विरोध यामुळे धनंजय मुंडे मंत्री झाल्यानंतरही कायम चर्चेत राहिले. बीडमध्ये अनेक दिवस पालकमंत्र्याची घोषणा होत नव्हती आणि या परिस्थितीत धनंजय मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील बिघडलेल्या सामाजिक व्यवस्थेचा विचार करून स्वतःच पालकमंत्री घेतलं ते अजित पवारांनी. खरं तर त्यावेळेपासूनच धनंजय मुंडे अधूनमधून आपल्यावर अन्याय झाल्याची भावना व्यक्त करत राहिले. नंतर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. मोठा संघर्ष निर्माण झालेल्या काळात अजित पवारांनी धनंजय मुंडे यांच्यावर पांघरून देण्याचा प्रयत्न केला, मात्र मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना क्रूर पद्धतीनं मारलं गेलं. त्याचे फोटो व्हायरल झाल्यानंतर मग धनंजय मुंडे यांच्यासमोर मंत्रिपदाचा राजीनामा देण्याशिवाय पर्यायच उरला नाही. म्हणून धनंजय मुंडे आज हे विचार करत राहिले की मी त्या व्यवस्थेचा बळी आहे का? केवळ जातीय दृष्टीने माझं मंत्रिपद काढलं गेलं का? सध्याच्या ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा धनंजय मुंडे अजित पवारांकडे नवी जबाबदारी मागतात, मंत्रिपद मागतात. पण लक्षात घ्या, धनंजय मुंडे यांची मंत्रिपदी एंट्री झाल्यानंतर राष्ट्रवादीकडून इतरांना मंत्रिपदाची संधी मिळणं अवघड झालंय. परिणामी धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात पुन्हा प्रवेश धूसर झाल्याचं स्पष्ट आहे. धनंजय मुंडे यांची मंत्रिपद येण्याची संधी या निमित्तानं होऊ शकली असली तरी आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मुंडे यांच्यासारख्या उत्तम वक्तृत्व शैलीसह सभा गाजवणाऱ्या नेत्याचं महत्त्व अजित पवार ओळखून आहेत. त्यामुळे त्यांना रिकामं न ठेवता त्यांच्या कौशल्याचा निश्चितच विचार केला जाईल. आगामी काळात ओबीसी समाजातील एक तरुण चेहरा म्हणून त्यांना महत्त्वाची संधी मिळू शकते.
खरं तर मध्यंतरी मुंडे यांना राजकीय भवितव्यासाठी आश्वस्त करण्यासाठी अजित पवारांनी मुंडे यांना घेऊन मुख्यमंत्र्यांचं घर गाठलं होतं, वर्षा बंगल्यावर भेट घेतली होती. या भेटीत फडणवीस आणि अजित पवारांनी धनंजय मुंडे यांच्याशी चर्चा करत पुनर्वसनाबाबत शब्दही दिला होता. आता ते होईल की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र मंचावर थेट जबाबदारी मागणं किंवा काहीतरी काम मागणं हे धनंजय मुंडे यांच्यावर ही वेळ आल्यामुळं सध्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा आहे. पण तुम्हाला काय वाटतं, अजित पवार या मागणीचा विचार करतील का? त्यांच्यावर कोणती नवी जबाबदारी देण्यात येईल का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.